हजारो कुस्ती शेवकिन साक्षीने या ठिकाणी सासष्टावा महाराष्ट्र केसरी अगदी थोड्याच वेळामध्ये ठरणार आहे कुस्तीला सुरुवात झालेल्या सत्त्याण्णव किलोचा सा सांगलीचा सा प्रथमेश आणि वर्ध्याचा रोहित रेड कॉस्ट्यूम मध्ये लढतोय तो सांगलीचा प्रथमेश आणि ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये लढतोय तो वर्ध्याचा रोहित कालपासून पाच पाच फेऱ्या चिंकून आज ब्रां ब्रांझ पथकासाठी लढतायत खाली खेचण्याचा प्रयत्न तिथंच खाली खेचून गुण घेण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे बघूया कितपत यश मिळतंय अजूनही गुणाची नोंद नाही आणि रेड ट्यू फ्ल्यू तुम्ही रेपरीला न सांगता थांबू नका बेसावत राहू नका डॉक्टर एकदा सत्याण्णव किलोच्या ब्रांज पथकाची लढत सुरू होते सांगलीचा प्रथमेश रेड कास्टो मध्ये लढतोय वर्ध्याचा रोहित ब्ल्यू कास्टो मध्ये लढतोय थोड गुन्ह्याची कमाई केलेली रेड न एकेरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल इतकाच भक्कम बचाव रेडचा धोनी पैलवानांचा सावध पवित्र आहे परत एकदा थोडीशी कुस्ती आरामात म्हणावी लागेल दोन झेरो असा स्कोर आहे आरामात कुस्ती अटॅकिंग रेसलर नसतो त्याला वॉर्निंग दिली जाते वॉर्निंग मिळालेली ती ब्लू ला आक्रमक होणं गरजेचं आहे तुमच्याकडे फक्त पहिल्या फेरीतली तीन मिनिटं आणि दुसऱ्या फेरीतली तीन मिनिटं असे एकूण सहा मिनिटामध्ये फैसला होणार आहे परत एकदा आरामात कुस्ती सुरू आहे असंच बनावं लागेल सांगलीचा प्रथमेश सत्याण्णव किलो मध्ये दोन गुणांची कमाई करून आघाडीवर आहे आणि वर्ध्याचा रोहित गुण कमाई। काय होतोय बघूया सत्यानो किलोचा थोड्याच वेळामध्ये ब्रांझ पदकाचा मान करी रेड ठरणार आहे काय ब्ल्यू ठरणार आहे आता थोड्याच वेळात समजणार आहे गेले पाच दिवस कुस्त्यांचा थरार अनुभवला अहिल्या नगरनं दोन मिनिटाचा वेळ संपलेला आहे दोन छेरो स्कोर आहे पुढचा कार्यक्रम काय आहे मॅटवरला एकदा समोरासमोर फ्रान्स पदकाची लढत म्हणल्यानंतर दोन्ही पैलवानांचा थोडासा सावधच पवित्र म्हणावा लागेल कारण यावर आपलं पदक निश्चित होणार आहे थोडासा आक्रमक झाला होता तो ब्ल्यू पण खाली खेचून दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेड ने केलेली आहे इराणी एक लिंगी इराणी एक लिंगी घालण्याचा प्रयत्न करतोय तो रेड थोडी आरामात कुस्ती परत खडाखडीला सुरुवात होते चार असा स्कोर आहे पहिल्या हाफ मध्ये काही सेकंदाचा अवधी आहे पहिली फेरी संपण्यास आक्रमक झालेला आहे परत ब्ल्यू सत्यानकुलची ब्रांज पदकाची लढत सांगली विरुद्ध वारदा लढत सुरू आहे प्रथमेश विरुद्ध रोहित आणि पहिली फेरी संपलेली गुण फलक असा आहे चार झिरो तीस सेकंद विसरानंतर पुन्हा तीन मिनिटाची दुसरी फेरी होईल यादव सर पुढची कुस्ती पुकारायची आहे काय दबाळ सर पुढची कुस्ती पुकारायची आहे काय सत्त्याण्णव किलो ब्रांझ पदक समोर सुरू आहे परत एकदा दुसऱ्या फेरीला सुरुवात होते पहिल्या फेरीमध्ये गुणफलक चार झेवरा आहे पहिल्या फेरीमध्ये दोन्ही पैलवानांचा तसा सावधच पवित्रा आता होता आताही सावध पवित्रा आहे आरामात कुर कुस्ती सुरू होती परत एकदा समोरासमोर कुस्ती सुरू आहे धोनी पैलवानांचा अतिशय सावध पवित्र आहे कारण या तीन मिनिटामध्ये ठरणार आहे ते सत्याण्णव किलोचा पदकाचा मानकरी सांगलीचा ठरणार आहे कि वर्ध्याचा हॅलो प्रेक्षक वर्गांना माहितीसाठी बरोबर सव्वा सहा वाजता माती विभागातली महाराष्ट्र केसरीची कुस्ती पहिली फायनलची होईल त्यानंतर ती कुस्ती झाल्यानंतर गादी विभागातली महाराष्ट्र केसरी गटातली फायनलची कुस्ती होईल बरोबर सव्वा सहा वाजता पहिली कुस्ती माती विभागातली होईल आणि त्यानंतर गादी विभागातली फायनलची कुस्ती होईल सत्त्याण्णव किलो समर आघाडी आहे ती सहा झेरो रेड सहा ब्ल्यू झेरो सरांनी कार्यक्रम जाहीर केलेला आहे समोरची कुस्ती झाल्यानंतर मातीतली फायनल होईल गा महाराष्ट्र केसरीची आणि त्यानंतर बॅट वरील फायनल होईल महाराष्ट्र केसरीची बॅट वर लढणार आहे ते शिवराज राक्षे पुणे मुंबई सॉरी नांदेड आणि पृथ्वीराज पाटील मुंबई अशी मॅटवरील लढत होणार आहे शिवराज आणि पृथ्वीराज पाटील दोघे महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी आहेत खर तर कौतुक करायला पाहिजे महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र केसरी मध्ये लढणार आहेत समोरच्या चाललेल्या लढतीमध्ये सांगलीचा प्रथमेश सहा गुण घेऊन आघाडीवर आहे तर वर्ध्याचा रोहित दोन गुणाची त्यांच्याकडे आघाडी आहे माझ्या आकडा क्रमांक एक वर महाराष्ट्र केसरी गटातील फायनलची कुस्ती मी जाहीर करतोय पैलवानांनी तयारी करायची वेताळ शेळके सोलापूर लालपीर आणि प्रश प्रशांत जगताप अकोला निळेपिर बरोबर सव्वा सहा ला कुस्ती लागणार आहे या ठिकाणी केसरीची केसरी गदा मोहोळ परिवारांच्या कडून दिली जाते त्या गदेच आगमन होत आहे स्टेडियम मध्ये श्री संत सतगुरु कोदड महाराज क्रीडानगरी मध्ये माजी खासदार अशोकराव मोहोळ साहेब यांच्याकडून ही गदा प्रदान केली जाते प्रथि परंपराप्रमाणे ही गदा या ठिकाणी आगमन होत आहे नगरीत परत एकदा सांगली आणि वर्धा अगदी काही सेकंदामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरणार आहे कोण फुलक असा आहे तो आठ दोन आहे रेड आठ बुली दोन आणि या समयाला महाराष्ट्र राज्य कोस्तीगीर परिषदेचे सरचिटणीस मान्य बाळासाहेब लांडगे सर उपस्थित आहेत त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि वेळ संपलेले आहे न किलो मॅट वरती ब्रांज पदकाचा मानकरी ठरलेला आहे तो प्रथमेश अवताडे सांगली अभिनंदन आहे पैलवान सांगलीला सत्त्याण्णव किलोच ब्रांज पदक मिळालेलं आहे छानी लढत दिली तो वर्ध्याचा पैलवान शेळ